मराठा साम्राज्याची स्थापना केवळ तलवारीच्या जोरावर झाली नाही, तर ती कुशल प्रशासन, निष्ठावंत सहकारी आणि बुद्धिमत्तेने युक्त नेतृत्वामुळे झाली. अशाच एका स्वराज्यनिष्ठ आधारस्तंभाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत आणि ते नाव म्हणजे बाळाजी आवजी चिटणीस, छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सचिव. त्यांच्या निष्ठेने आणि कार्यक्षमतेने स्वराज्याची घडी अधिक भक्कम झाली. पण त्यांचा प्रवास सहज नव्हता, तो संघर्षाने भरलेला होता. बाळाजींचा जन्म मुरुड जंजिऱ्यात झाला. त्यांच्या वडिलांना आणि कुटुंबाला मोठा मान होता, पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. सिद्धीच्या क्रूरतेमुळे बाळाजींच्या वडिलांना आणि काकाला समुद्रात बुडवून क्रूरपणे मारण्यात आलं. त्यांची आई रखमाबाई आणि तीन मुले यांना गुलाम बनवून परधर्म स्वीकारायला पाठवण्यात आलं. पण आईच्या आर्त प्रार्थनेने निसर्गालाही पाझर फुटली. जहाज वादळात सापडलं आणि एक चमत्काराने ते भारताच्या दिशेने वळलं. राजापूरच्या किनाऱ्यावर पोहोचलं आणि तिथेच बाळाजींच्या जीवनाला नवीन दिशा मिळाली. बाळाजी बुद्धिमान होते. त्यांना लिखाणाची व कलेची आवड होती. त्यांचं हस्ताक्षर इतकं सुरेख होतं की त्यांना शिवरायांच्या पदरी नेण्याचा मार्ग त्यांच्या हस्ताक्षरांनीच मोकळा केला.
हे अक्षर केवळ सुंदर नाही, तर यामागे निष्ठा आणि हुशारी आहे. मला हे युवक स्वराज्यासाठी योग्य वाटतं. त्यांना आपल्या पदरी रुजू करा.
असं म्हणत महाराजांनी बाळाजींना कामावर ठेवलं आणि असा होता बाळाजींच्या महान कार्याचा प्रारंभ. शिवाजी महाराजांनी त्यांना चिटणीस पद बहाल केलं. त्यांच्या निष्ठेचा, बुद्धिमत्तेचा महाराजांना नेहमीच आदर वाटला. महाराजांचे शब्द ते सहजपणे कागदावर उतरत, पण केवळ चिटणीस म्हणून नव्हे तर अत्यंत गोपनीय मुत्सद्दी म्हणून देखील त्यांनी मोठी कामगिरी बजावली. पण नियतीकडे वेगळंच काहीतरी होतं. सोळाशे एक्क्याऐंशी साली अष्टप्रधान मंडळातील कटात त्यांना नाहक गोवलं गेलं आणि त्यांना आणि त्यांच्या थोरल्या पुत्राला हत्तीच्या पायाखाली दिले गेले. हा अन्याय होता. आवजींसारख्या निष्ठावंत सेवकाला अशी शिक्षा मिळणं हे दुर्दैव आहे. संभाजी महाराजांना देखील नंतर याची जाणीव झाली, म्हणून बाळाजींचा दुसरा पुत्र खंडो बल्लाळ यांना स्वराज्याच्या सेवेत कायम ठेवण्यात आलं. खंडो बल्लाळ यांनी शेवटपर्यंत स्वराज्याची निष्ठेनं सेवा केली. बाळाजी आवजी चिटणीस हे केवळ सचिव नव्हते, तर मराठा साम्राज्याच्या यशस्वी वाटचालीसाठी आधारस्तंभ होते. त्यांचं जीवन आणि कार्य इतिहासाचं सुवर्ण पान आहे, जे आजही आपल्याला प्रेरणा देतं. अशाच या स्वराज्याच्या दीपस्तंभाला आज मानाचा मुजरा करूया.